नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बोल श्री
श्री स्वामी समर्थ.
समर्थ. आणि हा डे थ्रीची सुरुवात आपली झालेली आहे.
चमचा किती चमचा किती
आणि शिव काय करतो? काय करतो?
चमचा चमचा
नाश्ता करतो, चमच्यानी खातो.
चमचा खातो,
काय खातो?
स्वीट खातोय.
फिफीत खातो, दूध बिस्किट खातो.
हम्म.
ओके, मग बिया दिसतो.
अबे अबे
<laughs> मग न्हाऊ करून भेटूया नंतर.
हा
ओके बोल. ओके, मी नाश्ता करतो बोल. अरे बापरे, बोल मी नाश्ता करतो.
मी त्याचे करतो,
ओके, भेटू नंतर.
स्वीट खातोय.
बिफीत खातोय. आत्ताच पाणी भरून झालाय, मीन्स थोडीशी कामं करून झालेत घरची. आणि मी पिते ग्रीन टी. हे बघा, ग्रीन टी, ग्रीन टी चालू आहे. आणि वाजलेत पावणे सात. आता शिवची बघतोय आम्ही वाट, बघू आपला शिव कधी येतोय. मामाकडे गेलेला. तर संध्याकाळ झाली आहे आणि मी लागले जेवणाला. आणि आजची स्पेशल receipe आहे paneer chilli. तर थोडी थोडी तयारी करून ठेवली मी. आणि paneer ला आता थोडंसं कोट करून ठेवते, म्हणजे फ्राय करून लगेच फोडणी देऊ शकतो आपण. चला तर जेवणाची तयारी करूया. अरे शिवाला कुठे गेला? कुठे गेला शिव? कुठे? या कोण आहे?
या.
<laughs> बदमाश येऊन डायरेक्ट बेडवर. हे झोपलाय, झोपलाय शिवचा मामा. शिव झोपलाय.
अरे जागा आहे, जागा आहे, जागा आहे.
<laughs> झाली याची मस्ती चालू झाली. आल्या आल्या.
हा, जेवायला काय बनवलंय?
काहीच नाही.
ए बनव बनव पटापट, भूक लागली.
काय खाणार? chilli खाणार का? chilli Paneer
paneer chilli.
आणि चिली
कोण खाणार?
मामा.
हा बघा, हा तर पाहिजेच ना. मॅ मॅ झोपला, झोपला हे झोपला. बघू दे रे, झोपला रे. चला शिवची चालू झाली मस्ती. आणि आम्ही पण बनवते तिकडे जेवण.
ते चालू झालेले paneer chilli.
अरे लगा ना मेरे को, तिकडे कर. paneer chilli झाले रेडी. आणि शिवनी खाल्ली आहे paneer chilli. काय खाल्ली शिव? शिव
काय खाली paneer chilli.
बोल. बिझी येतो खाण्यात. चला तर मस्त असा जेवणाचा बेत करू आणि जेवू. पिलू नाचो नाचो. टिडिंग टिडिंग टिंग टिडिंग टिडिंग टिंग. काय आणलं बाबांनी बाबाला दाखव.
दे. नकोय.
जेवल्यानंतर बाबांनी आणलंय शिवला. काय आणलंय शिव?
Apin.
काय?
Apin.
इकडे बोल.
Apin.
ॲपिन? कसली ॲपिन?
Ice cream.
<laughs> शिवची favourite chocolate ice cream. डिंग डिंग.
बाबा दे, बाबा दे.
ओ बाबांनी खाय, बाबांनी खाय.
हा थांब थांब, आई तर ठेवून नाही करशील तर बरं आहे. थांब जरा.
हे बघा, एक अक्का आईस्क्रीम घेऊन चांगला ताव मारतोय शिवमाया. हो हो, खाऊ पक्का.